आज आपण या व्हिडिओमध्ये पी एम यू आय आणि माझी लाडकी बहीण योजनेतील लाभार्थ्यांसाठी एक महत्त्वाची व दिलासादायक बातमी देणार आहोत. तरीही आपण ही महत्त्वपूर्ण माहिती संपूर्ण व सविस्तरपणे जाणून घेण्याकरिता हा महत्त्वाचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, विधानसभा निवडणुकीपूर्वी राज्य सरकारने जवळपास बावन्न लाख कुटुंबांना तीन फ्रीमध्ये म्हणजे तीन मोफत गॅस सिलेंडर देण्याच्या मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेची घोषणा केलेली आहे. पी एम यू आय म्हणजेच प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेच्या लाभार्थ्यांना व तसेच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील सर्व पात्र महिलांना महिन्याला पंधराशे रुपये आणि अन्नपूर्णा योजनेअंतर्गत एका वर्षात तीन गॅस सिलेंडर फ्रीमध्ये म्हणजे मोफत देण्याचा निर्णय राज्य शासनाने अलीकडेच घेतलेला आहे. याचा शासन अध्यादेश म्हणजे जी आर देखील मंगळवार दिनांक तीस जुलै रोजी काढण्यात आलेला आहे. मात्र महत्त्वाचे म्हणजे प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेत तर महिलांच्या नावाने गॅस कनेक्शन आहे, परंतु मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेत पात्र ठरणाऱ्या बऱ्याच महिलांच्या नावावर गॅस कनेक्शन नाही. त्यांच्या ऐवजी पती किंवा त्यांच्या कुटुंबातील इतर सदस्यांच्या नावाने गॅस कनेक्शन आहे. त्यामुळे या तीन मोफत गॅस सिलेंडर योजनेच्या लाभापासून जवळपास पन्नास टक्के महिला वंचित राहण्याची शक्यता आहे. ही परिस्थिती राज्यातील सर्व जिल्ह्यांमध्ये आहे. त्यामुळे सरकार यावर काय तोडगा काढणार याकडे राज्यातील लाडक्या बहीण योजनेतील महिलांचे लक्ष लागले आहे. मात्र सर्वच पात्र महिलांना तीन मोफत गॅस सिलेंडर योजनेचा लाभ द्यावा अशी मागणी महिला वर्गातून केली जात आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे लक्षात ठेवा, या मोफत गॅस सिलेंडर योजनेचा लाभ घेण्यासाठी लाभार्थ्यांना त्यांच्या संबंधित गॅस एजन्सीवर जाऊन ई के वाय सी करावी लागेल व तसेच लाभार्थ्यांनी आपले बँक खाते म्हणजे बँक अकाउंट आधार कार्डशी लिंक करून घ्यावे असे राज्य शासनाच्या अन्न व नागरी पुरवठा विभागाकडून सांगण्यात आले आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे अगदी मनापासून आभार. खूप खूप धन्यवाद. जय महाराष्ट्र.